नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची संच मान्यतेचे टॅब सध्या ऍक्टिव्ह झालेले असून आपण संच मान्यता पोर्टलवरती जाऊन आपली संच मान्यता कशी फॉरवर्ड कराल याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात. त्यासाठी बघा मित्रांनो, आपल्या कम्प्युटरमध्ये कोणत्याही स्वरूपाचे एक ब्राउझर ओपन करा. त्याच्या ऍड्रेस बारवरती संच मान्यता असे नाव टाका. संच मान्यता असे नाव टाक संच मान्यता पोर्टल असे नाव टाकल्याच्या त्या ठिकाणी संच मान्यता स्कूल हे टॅब येईल. त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी संच मान्यता नावाची ही टॅब दिसून येईल. बघा, या टॅबवरती क्लिक करा. यामध्ये लॉग इन हिअरच्या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड टाका आणि खाली युजर नेम टाका, कॅप्स कोड टाका आणि लॉग इन करा. हे बघा, लॉग इन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, सन दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेसाठी दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन करून स्कूल बेसिक इन्फॉर्मेशन फायनलाइज करणे आवश्यक असून यानंतर वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये शाळा प्रणालीमध्ये कार्यरत अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी डेटा फेच करणे आवश्यक आहे. तसेच मान्यताप्राप्त विना अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्यास त्यांचा वर्किंग स्टाफ माहिती नोंद करून ती अंतिम फायनलाइज करावी अशा स्वरूपाचे या ठिकाणी नोटिफिकेशन आलेले आहे. हे यावरती क्लिक करा, ओके करा. ओके केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, मी आता संच मान्यता फॉरवर्ड करत आहे दरवर्षीप्रमाणे. या ठिकाणी बघा, working post teaching non teaching या टॅबवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, school data not found, please first finalize school data from the basic information tab अशा स्वरूपाची ही नोटिफिकेशन आलेली आहे. तर यासाठी ओकेवरती क्लिक करा. दरवर्षी थोडासा बदल असतो, पण यावर्षी थोडं त्याच्यामध्ये पुन्हा आणखी बदल झालेला आहे. त्या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन या टॅबवरती जावा. या टॅबवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी फक्त याच्या ज्या सूचना दिल्यात की नाही, एक दोन तीन, ह्या सूचनाच तुम्ही सविस्तररित्या वाचा. The information is correct, the click on finalize button to approve basic data will be consider for संच मान्यता. या फायनलाइजवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं ही माहिती आहे का नाही संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, स्कूल बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये या ठिकाणी जी काही माहिती दिली नाही ती सर्व माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या तपासा. यामध्ये थोडीशी सुधारणा असेल तर तुम्हाला आपल्या एज्युकेशन ऑफिसरशी, शिक्षणाधिकाऱ्याशी संपर्क करून त्यामध्ये दुरुस्ती करून घ्यावी लागेल. या ठिकाणी बघा, शाळेचा युडायस कोड आहे, शाळेचं नाव बरोबर आहे, डिस्ट्रिक्ट बरोबर आहे, ब्लॉक बरोबर आहे, क्लस्टर बरोबर आहे, स्कूल मॅनेजमेंट बरोबर आहे, मॅनेजमेंट डिटेल बरोबर आहे, त्यानंतर शिफ्ट बरोबर आहे, लोवेस्ट क्लास बरोबर आहे, हायेस्ट क्लास बरोबर आहे, क्लासरूम प्रायमरी दोन बरोबर आहे, क्लासरूम अपर प्रायमरी बरोबर आहे, क्लासरूम सेकंडरी बरोबर आहे, क्लासरूम हायर सेकंडरी बरोबर आहे आणि मीडियम मराठी पण या ठिकाणी बरोबर आहे. ही सर्व माहिती बरोबर आहे अशी खातरजमा झाल्याच्या नंतरच मित्रांनो फायनलाइज या बटनावरती क्लिक करा, ओके करा. आता या ठिकाणी स्कूल डाटा फायनलाइज सक्सेसफुली अशा स्वरूपात झालेलं आहे. हे झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, हे बेसिक इन्फॉर्मेशन फायनलाइज अशा स्वरूपात ग्रीन येईल. ग्रीन आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, वर्किंग पोस्टमध्ये जाऊन पोस्ट टीचिंग आणि नॉन टीचिंगची स्टाफ या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, फॉरवर्ड करायचे. आता या ठिकाणी बघा, थोडीशीपेक्षा खूप बदल या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. Working post teaching and non टीचिंगच्या या ठिकाणी डाटा आपल्याला काय करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, हेडमास्टर, असिस्टंट टीचर, सुपरवायझर याच्यामध्ये जी काही माहिती केली ती सर्व काही या ठिकाणी कोरी आहे, म्हणजे झिरो संख्या दिलेली आहे. त्यानंतर नॉन टीचिंग स्टाफमध्ये पण झिरो दिले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गेट शाळा डाटा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर डाटा पेज सक्सेसफुली अशा स्वरूपाचे नोटिफिकेशन आलेले आहे. ओके, ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, या शाळेमध्ये जेवढे शिक्षक कार्यरत का नाही त्यांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. या शाळेमध्ये बघा, हेडमास्तर झिरो आहे, झिरो संख्या आलेली आहे. असिस्टंट हेडमास्तर झिरो आलेले आहे. त्यानंतर सुपरवायझर झिरो आलेले आहे. ग्रॅज्युएट टीचर या शाळेमध्ये एकही कार्यरत नसल्यामुळे झिरो संख्या आलेली आहे. आता बघा, अंडर ग्रॅज्युएट टीचर या ठिकाणी दोन आलेले आहेत, म्हणजे एक ते पाच साठी दोन शिक्षक मान्य आहेत आणि दोन शिक्षक हे शाळांमध्ये ॲड आहेत, तेवढे शिक्षक या ठिकाणी त्यांनी काय केलेले आहेत, इम्पोर्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये जर सात शिक्षकचे पद मान्य असतील पण सहा शिक्षक शाळांमध्ये ॲड असतील तर ते सहा शिक्षक या ठिकाणी दिसतील आणि बाकीचे राहिले दोन पदे हे तुमचे रिक्त पदामध्ये दाखवले जातील. तर या ठिकाणी बघा, दोन शालार्थला शिक्षक असल्यामुळे दोन संख्या या ठिकाणी आलेली आहे आणि ही नॉन टीचिंग स्टाफमध्ये या ठिकाणी झिरो संख्या आलेली आहे. आता बघा या ठिकाणी मित्रांनो, ही जी दोन्ही शिक्षक आहेत दोन्ही शिक्षकांची माहिती या ठिकाणी पूर्ण आलेली आहे. यांचा सिलेक्ट मीडियम पण या ठिकाणी काय केलेलं आहे, मराठी आपोआप आलेलं आहे. आता एवढं आल्याच्या नंतर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, फायनलाइजवरती जायचं आहे. Okay, yes, data finalize successful. या ठिकाणी बघा, वर्किंग डाटा is finalise. आता या शाळेची संच मान्यता आपण सध्या फॉरवर्ड केलेली आहे. वर्किंग डाटा is finalise म्हणून दाखवणार आहे. आता या ठिकाणी या ठिकाणी कधीही जरी क्लिक केलं तर या ठिकाणी बघा ग्रीन ग्रीन आलेलं दिसेल आपल्याला. त्या ठिकाणी संच मान्यतावर या ठिकाणी संच मान्यता ज्यावेळेस अप्रूव्ह होईल की नाही त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी संच मान्यतेची पी डी एफ आपल्याला डाउनलोड करता येईल. या संदर्भात कोणत्याही स्वरूपाची शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन शंका विचारू शकता. धन्यवाद.